धबधबा पाहायला गेलेल्या पर्यटकांची लूट, अवघ्या आठ तासात टोळीचा पर्दाफाश. धुमाळवाडी येथील प्रसिद्ध धबधबा पाहून परतणाऱ्या पर्यटकांवर दरोडा टाकून त्यांचे दागिने व रोख रकमेसह लूट करणाऱ्या सराईत गुन्हेगारांच्या टोळीचा पर्दाफाश करण्यात फलटण ग्रामीण पोलिसांना अवघ्या आठ तासात यश आलंय. घटना घडली तेव्हा महिलांनी मदतीसाठी आरडाओरडा केली. याची माहिती तात्काळ पोलीस पाटील पल्लवी शरद पवार यांनी पोलीस निरीक्षक सुनील महाडिक यांना दिली. त्यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक गोपाल बदने व टीमनं धबधब्याजवळील वारुगडच्या डोंगर कपारीत जीव धोक्यात घालून ट्रेकिंग करत संशयितांचा पाठलाग केला. दहिवडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय दराडे व त्यांच्या पथकाने या कारवाईत सहभागी होत संपूर्ण डोंगर व परिसरात शोध मोहीम राबवली. अंदाजे पोलिसांनी दहा किलोमीटरचा डोंगराळ आणि अंधाराचा मार्ग पार करत तीन आरोपींना अटक केली आहे. अटक करण्यात आलेल्यांमध्ये दीपक नामदेव मसुगडे, राहणार नवलेवाडी ता मान, विलास उर्फ बाबू दत्तात्रय गुजले, राहणार खांडज बारामती, चेतन शंकर लांडगे, राहणार सोनगाव बंगला फलटण यांचा समावेश आहे. यांच्याकडून चाकू व पल्सर मोटरसायकल जप्त करण्यात आली आहे. तपासादरम्यान आणखी सहा संशयित आरोपी व एका अल्पवयीन मुलाचा सहभाग उघड झाला असून हे सर्वजण दरोडा, जबरी चोरी, खुनाचा प्रयत्न यांसारख्या गुन्ह्यांमध्ये गुंतलेले आहेत. ही कारवाई पोलीस अधीक्षक तुषार दोशी, अप्पर पोलीस अधीक्षक वैशाली कडूकर, उपविभागीय अधिकारी राहुल धस यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. स्थानिक नागरिक शरद पवार यांनीही पोलिसांना अचूक माहिती देत मदत केली. फलटण ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर पाचशे दहा ऑब्लिक दोन हजार पंचवीस, भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीस कलम तीनशे दहा दोन अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून तपास पोलीस निरीक्षक सुनील महाडिक करत आहेत. आपला आवाज न्यूजसाठी संदीप जठार, गोंदवले.